गणेश चतुर्थी व मोहम्मद पैगंबर जयंती हे दोन्ही सण एकत्र आल्यामुळे दोन्ही सण आनंदात व उत्साहात साजरा करण्यासाठी सातारा जिल्हा मुस्लिम समाजाच्या वतीने पैगंबर जयंती पुढे ढकलण्यात आली. त्यानुसार आज शनिवारी एकवीस सप्टेंबर रोजी साताऱ्यात पैगंबर जयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने आज सकाळी अकरा वाजता सदर बाजार येथील जम्मा मशिदीतून जुलूस काढण्यात आला. यामध्ये आबालवृद्धांसह सर्व समाजातील नागरिक उपस्थित होते. आमदार शिवेंद्रराजे भोसले हे देखील या जुलूसमध्ये सामील झाले होते. त्यांनी यावेळी सर्व मुस्लिम बांधवांना ईद ए मिलादच्या शुभेच्छा दिल्या. या जुलूसमध्ये पैगंबरांची असणारी मदिना मस्जिदची प्रतिकृती रॅलीमधून मिरवणूक काढण्यात आली.
प्रमाणे ईद ए मिलादच्या निमित्तानं अ, सदर बाजारमधल्या अ, मुस्लिम बांधवांनी त्यांचा जो दरवर्षीप्रमाणे जुलूस असतो तो आज अ, काढलेला आहे. सातारा ही नेहमीच अ, हिंदू मुस्लिम अ, ऐक्याचं एक प्रतीक राहिलेलं आहे आणि अ, अ, आपलं शहर, आपला जिल्हा हा असाच राहायला पाहिजे. मध्यंतरी अ, काही तणावाच्या गोष्टी घडल्या, पण अ, त्यातून सुद्धा दोन्ही समाजांनी एकत्र येऊन तणाव निवळल कसा हा प्रयत्न केला आणि आणि अ, बंधुभावाच्या सलोख्याच्या वातावरणामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. सातारा शहराची जी ओळख आहे की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात शांत शहर शहर म्हणून ही ओळख आपण अ, सर्व मुस्लिम बांधव असतील, हिंदू बांधव असतील, सगळ्यांनी मिळून राखली पाहिजे. ही माझी नक्कीच ईद ए मिलादच्या निमित्तानं विनंती आहे. मी परत एकदा आजच्या या अ, ईद ए मिलादच्या निमित्तानं जो जुलूस काढला आहे त्याला माझ्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांवर अल्लाचा आशीर्वाद हा राहावा ही प्रार्थना करतो.
तमाम भाइयों को ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खुशियाँ मुबारक हो. यहाँ सदर बाज़ार कमेटी ने और यहाँ के मुस्लिम जमात ने ये फ़ैसला किया था कि गणेश विसर्जन के बाद हम लोग दोनों जमातों की एकता और भाईचारगी के खातिर हम लोगों ने जो है आज इक्कीस तारीख को ईद मिलादुन्नबी का जुलूस निकाला है और इस जुलूस के अंदर हर जाति और हर जमाती के लोगों ने शिरकत की और हम तमाम भाइयों का हम ममनून और मशकूर हैं कि उन लोगों ने हमें साथ दिया और हमारे साथ कंधे से कंधे मिला करके ईद मिलादुन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जुलूस के अंदर शरीक हुए. इसलिए हम तमाम लोगों को ईद मिलादुन्नबी की मुबारकबाद पेश कर रहे हैं. अस्सलाम वालेकुम.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.